ए नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज बघा माझी मैत्रिणी ते मला भेटायला, तिला कळलं की मला भाजलंय म्हणून, तर ती दादरवरनं येत्या. तर ती म्हणली मला की माझ्यासाठी गावरान पद्धतीचं जेवण बनव. तर आज मी तिच्यासाठी मस्त खास असं स्पेशल जेवण बनवलंय गावरान पद्धतीचं. तर जेवणाचं ताट नंतर तयार झाल्याच्या नंतर तुम्हाला मी दाखवते कशा पद्धतीनं बनवलंय ते. तर आता मी त्याच्या तिच्यासाठी शेवग्याच्या शेंगाची आमटी, परत भात, भाकरी, पापड आणि मेथीची भाजी बनवणार आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त असं झणझणीत कालवण गावरान पद्धतीचं केलंय. तर मी शेवग्याच्या आमटीला काय काय टाकलंय, थोडंसं लसूण खोबरं टाकलंय, कोथिंबीर टाकलंय, जिरं वाटून टाकलंय, त्याचं वाटण तयार केलंय. शिवाय आमचं शेंगदाण्याचं कूट आणि घाटी मसाला तो वापरलाय. आणखीन मेथीच्या भाजीला मी तुम्हाला दाखवलं होतं युट्यूबवरती मुगाची डाळ घालून करतात तशी त्या पद्धतीची मुगाची डाळ घालून करणार आहे. आणि इंद्रायणी तांदळाचा भात बनवलाय, कारण का ती मला म्हणत होती की मला तुमच्या घाटी पद्धतीचं जेवण हवंय. आधी बोलत होती नको जेवण बनवू, तुझी तब्येत बरोबर नाही. तर आता जरा मला बरं वाटतंय. तिला माहिती पडलं म्हणजे तिला पण माहिती पडल्या पडल्याच आली असती, पण तिच्या मुलीच्या लग्नाची गडबड आहे. तर ती मानलेली बहीणच आहे माझी. तर आज म्हणली मी येते चालेल म्हणली, लई गडबड असल्यामुळे तिला काय यायला जमलं नाही. आज मला बघायला येणार आहे, तर अजून यायला वेळ लागणार आहे. तर माझा चाललाय स्वयंपाक, मी स्वयंपाक करायला घेतलाय. तर आता मेथीची भाजी, परत पापड तळणार आहे आणि मस्त असं आपलं गावरान पद्धतीचं शेवग्याची आमटी बनवली आहे. तर त्याच्यासाठी लसूण, खोबरं, जिरं त्याचं वाटण टाकलं आणि आमचा घाटी मसाला वापरलाय. एकच नंबर झाली आहे बघा. तर तुम्हाला कुणाला ही माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. तर आता मग मी बनवायला लागले. पूर्ण व्हिडिओ तर मला एकटीलाच धरायला लागतोय, त्याच्यामुळं काय मला सगळं दाखवता येणार नाही कशा कशा पद्धतीने म्हणजे क टाकलेला. आणि शेवग्याच्या शेंगाला एक कांदा, एक टॅमॅटो मस्त असा कांदा मऊ होईपर्यंत शिजून दिला. त्याच्यानंतर टॅमॅटो मस्तपैकी मऊ होऊन शिजून दिला. त्याच्यानंतर लसूण, खोबरं, लाल तिखट टाकून शेवग्याची शेंग जरा वाफेवरती सगळा मसाला वाफेवरती एकदम हे करून घेतला. आणि नंतर मग मी गरम पाणी सोडलं. मटणाच्या कालवणाला पण अशी टेस्ट येणार नाही ह्या पद्धतीनं मी बनवलेलं आहे. तर नक्कीच माझ्या पद्धतीनं बनवून बघा.
गावरान पद्धतीचं जेवण तर खूपच टेस्टी लागतं. आणि ती मला म्हणली आम्हाला काला करून भाकरी खायचे, म्हणून मी सगळं मिक्स दळणाचा तुम्हाला व्हिडिओ टाकलेला आहे, त्या मिक्स दळणाचीच भाकरी बनवणार आहे. तिच्या संगती आणखीन दोन मैत्रिणी तिच्याबरोबर येणार आहे मला बघायला. तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा की कसं वाटतंय माझा व्हिडिओ बघून. तर आता चला मी तुम्हाला नंतर पूर्ण स्वयंपाक झाल्याच्या नंतर गावरान थाळी दाखवणार आहे, तर नक्कीच मला कमेंट करा. तर बघा मित्रांनो, माझी तयार झालेली आहे गावरान थाळी, शेवग्याच्या शेंगाची आमटी. इथं भाकरी घेतली आहे, इथं पापड घेतलाय, इथं भात घेतलाय आणि बघा मी मेथीची भाजी घेतली आहे, मुगाची डाळ टाकून आणि मस्तपैकी जास्त असा लसूण टाकून झणझणीत एकच नंबर आहे बघा. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटते नक्कीच कमेंट करा बरं का मित्रांनो, नक्कीच. एकच नंबर, नाद करायचा नाही.